केज तालुक्यातील कळंब आंबा गावची खो खो खेळाडू कुमारी प्रियांका इंगळे याने राष्ट्रीय विश्वचषक जिंकून विश्वचषकावर भारताचे नाव कोरताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कुमारी प्रियांका इंगळे याचे अभिनंदन करताच गाव व कुटुंबाची मान उंचावणाऱ्या प्रियंकाचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. प्रियांकाचे मूळ गाव असणाऱ्या कळंब आंबा गावात तिचे आजी आजोबा तसेच चुलते चुलत बहिणी राहतात. देशभरात प्रियांकाचे अभिनंदन होत असले तरी तिच्या गावात कुटुंबाला भेटण्यासाठी आजपावेतो कोणी नेता, अभिनेता अथवा सामाजिक कार्यकर्ता, कोणीही प्रसारमाध्यमाचा प्रतिनिधी गेला नाही. सर्वात पहिल्यांदा कुमारी प्रियांका इंगळेंच्या कुटुंबाची भेट घेणारे Marathwada Darpan news network आहे. कुमारी प्रियांका इंगळेच्या कळंब आंबा गावाला जाण्यासाठी आडसपासून रस्ता आहे, मात्र हा रस्ता खड्ड्यात की खड्डा रस्त्यात अशी अवस्था असून वाहनधारक दुचाकीस्वार असो की चारचाकी वाहनधारकाला हा प्रश्न पडतो. गावच्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर गावकऱ्यांच्या वतीने एक फलक लावण्यात आला आहे. गावापासून एक फरलांगवर प्रियंका इंगळेच्या आजोबांचे जुने घर आहे. वडील हे व्यवसाय निमित्त पुण्याला राहतात. मात्र मुलीने कुटुंबाचे नाव देशपातळीवर केल्याने गावाकडे प्रियांकाच्या वडिलांनी घराचे बांधकाम सुरू केले आहे. शेतात असणाऱ्या घरात आजी आजोबा तसेच चुलते चुलत बहीण राहते. प्रियांका काल दिल्लीहून विमानाने आल्याचे ऐकून आजोबा आनंदी होते. येत्या काही दिवसात मूळ गावी कळंब आंबा गावी प्रियांका इंगळे येणार आहे. त्याच्या स्वागताची तयारी सरपंच शशिकांत इंगळेसह गावकरी करत आहेत. घराचे कामसुद्धा युद्ध पातळीवर सुरू आहे. जिल्ह्यात सर्वत्र वाईटच घडते असे नाही, तर जिल्ह्याचे नाव प्रियंका इंगळेसारखी खो खो खेळाडूने गाजवले आहे, हेही नसे थोडके.
इंगळे प्रीती भगीरथ. माझे वडील शेतीकाम करतात आणि प्रियंका इंगळे ही माझी चुलत बहीण आहे. तिने भारताचा पहिला वर्ल्ड कप जिंकला आहे. त्यामुळे आमच्या कुटुंबाला खूप आनंद झाला आहे. आजी आजोबा, माझे वडील आणि माझे चुलते हे सगळे शेतकरीच आहेत आणि शेतकरी कुटुंबातील मुलगी ही आज वर्ल्ड कप जिंकते, हे खूप म्हणजे उत्कृष्ट कामगिरी करत आहे. त्यामुळे आमच्या कुटुंबाला तिचा सार्थ अभिमान आहे. ही लहानपणापासूनच खूप जिद्दी होती. तिने खूप स्पर्धा जिंकल्या आहेत. राणी लक्ष्मीबाई पुरस्कार जिंकला आहे, शिवछत्रपती पुरस्कार जिंकला आहे आणि तिला खूप लहानपणापासूनच खेळायची आवड आहे. तिने खूप स्पर्धा जिंकत जिंकत आज भारताचा वर्ल्ड कप पहिला जिंकला आहे. त्याबद्दल आमच्या कुटुंबाला तिचा सार्थ अभिमान आहे.
हिने कळमा खो खोमध्ये वर्ल्ड कप विश्वचषक जिंकले आहे. त्यामुळे कळमांबा गावचे नाव आज देश पातळीवर चालत आहे आणि त्याबद्दल आमच्या कुटुंबाला तिचा सार्थ अभिमान आहे. माझे नाव प्रीती भगीरथ इंगळे. मी सध्या M.Com second year या वर्गात शिकत आहे. मला तिचा सार्थ अभिमान आहे. इंगळे ही शेतकरी कुटुंबातील मुलगी आहे. तिने कळमांबा या गावचे नाव देश पातळीवर चालवत आहे.
मामा, तुमचं काय नाव आहे?
दत्तू बळीराम इंगळे.
राहणार?
कळमांबा.
बर. प्रियांका इंगळे हे तुमचे कोण आहे?
थोरल्या धाकल्या पोराची पोरगी.
बर. आता त्यांनी देशातल्या देश पातळीवरचं जे खो खोचं स्पर्धा आहे ती त्यांनी जिंकली तुमच्या नातीनं.
ह.
तुम्हाला कसं वाटतंय?
चांगलं वाटते.
हां. काय त्याच्या लहानपणापासून कशा काय खेळायची आवड होती काय?
ती पुण्यातून इकडे आलेच नाही तर कशाची आजीला, चुलतीला, बहिणीला भेटायची आणि जायची. हां.
म्हणजे ते तिथं पुण्यालाच राहिलात?
हो, राहायलाच पुण्याला.
बरं. तुमचा मुलगा काय करतो तिथं पुण्याला?
पुण्याला दुकान आहेत.
बरं.
हां.
आता हे प्रियंका कधी येणार आहे, काही तुम्हाला कल्पना त्याची?
रात्री आली म्हण हेलिकॉप्टरनं त्या ह्याला विमानतळावर.
हां. कुठे गेली होती?
अ?
कुठे गेली होती?
दिल्लीला.
बर.
हां.
रात्री पुण्याला आली?
हां.
बर बर. कशानं आली दिल्लीहून पुण्याला, कशानं आली?
विमानानंच आली.
बर बर. म्हणजे याचा तुम्हाला आनंद आहे, तुमची नात हेलिकॉप्टरमधून फिरायला लागली.
हो. हो हो.
त्यानं देशामध्ये नाव केलं आहे.
हो.
खो खोच्या स्पर्धेमध्ये त्यानं देशभराच्या याच्यामध्ये नंबर 1 आली.
हो.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा केज तालुका अध्यक्ष सुनील हिरवे. आमच्या गावची प्रियंका इंगळे यानं देशाचा वर्ल्ड, जगाचा वर्ल्ड कप जिंकलेला आहे. त्याचा आम्हाला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी त्यांचे बॅनर पण लावलेले आहेत. आणि पहिलं त्यांचा आई वडील तिथं दिल्लीला खेळायला, त्यांच्या वडील हनुमंत इंगळेनं मला व्हिडिओ कॉल दाखवला की आम्ही बघालो, ते विमानाने गेले नवरा बायको. ह्याचा आम्हाला कळमांबा वासी आहे म्हणून आणि केज तालुक्याची शान, बीड जिल्ह्याची शान, महाराष्ट्राची शान आणि देशाची शान गाजवली, ह्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आम्ही सर्व गावकरी उत्सुक आहेत हनुमंत इंगळे यांची मुलगी आणि त्यांचं कुटुंबाचं पुण्याहून कधी आगमन होतं आहे. आम्ही त्यांचं म्हणजे जल्लोषात केज तालुक्याच्या जिल्ह्याच्या वतीनं आणि कळमंब्याच्या वतीनं सुद्धा आम्ही हर्ष उल्हासात स्वागत करण्यासाठी आम्ही सर्व टीम आमची कळमंब्याची सरपंच असतील, जिल्हा परिषद मेंबर असतील, सर्व नेते मंडळ आमचं आम्ही उत्सुक आहे त्यांचा सत्कार करण्यासाठी. रात्रीच हनुमंत इंगळेचं आमचं बोलणं झालं की 2 दिवसात मी या लागलो, तुम्ही या म्हणलं. आम्ही आतुरतेनं वाट पाहत आहोत प्रियांका इंगळेचा, आम्हाला तुमचा वडिलाचा पण सर्वांचा सत्कार करायचा आहे आणि तुम्ही या. तर ते 2 दिवसामध्ये येणार आहेत, तर आम्ही सर्व जिल्ह्याच्या वतीने सत्कार कळमंब्यामध्ये करणार आहेत, केजमध्ये करणार आहेत. आणि रिपब्लिकन पार्टीचा केज तालुक्याचा अध्यक्ष या नात्यानं मलासुद्धा बीड जिल्ह्यातून अनेक फोन आले. माझंसुद्धा अभिनंदन केलं, तुमच्या गावच्या मुलीनं देशाचं नाव कमवलं म्हणून. मला ह्या प्रियंका इंगळेच्या आणि हनुमंतराव त्यांचे पालक हनुमंतराव इंगळे यांचा सार्थ अभिमान आहे आणि त्यांचे आजोबा प्रियंकाताईचे दत्तू इंगळे यांचा पण सार्थ अभिमान आहे. यांचे गावाची शान, महाराष्ट्राची शान, देशाची शान, आपल्या संपूर्ण इंडियाची शान गाजवली प्रियांका इंगळे यांना माझा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे सलाम करतो आणि माझे 2 शब्द संपितो. जय.
माझं नाव शेख नजीर खाजिमी आहे. मी राहणार कळमंबा इथला आहे. तरी मी ग्रामपंचायत कर्मचारी म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे. तरी पण हे हनुमंत इंगळे जे आहेत त्यांचं शेत मी वाहतो आणि त्यांच्या मुलीला आम्ही बरेच वेळेस खेळत असतानाही बघितलेलं आहे. आणि इथं पण ज्यावेळेस ती येऊन गेले त्यावेळेससुद्धा आम्ही त्यांचा परिचय वगैरे सुरुवातीला नवीन असताना बघितलेला.